नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवा अर्थातच महाराष्ट्रातील एक नंबर सेवा. आजचा हवामान अंदाज शेतकऱ्यांकरता खूप महत्त्वाचा आहे. तर आजपासून राज्यामध्ये 6 मे पर्यंत तापमान हे 45च्या आसपास जाईल. म्हणजे इतकं तापमान मे मध्ये जाणं हे खऱ्या अर्थानं बऱ्याच वर्षाने असं घडतंय, कारण यावर्षी पाऊस काळ कमी झाला आणि सूर्य अक्षरशः आग ओकतोय. राज्यातील अनेक पिकं धोक्यात आलेली आहेत, परंतु यावेळेस जे शेतकरी भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांच्या देखरेखीखाली शेती करतात त्यांची पिकं मात्र व्यवस्थित आहेत, कारण कमी पाण्यात काय उत्पादन घेतलं पाहिजे, काय घेऊ नये हे सगळं नियोजन अगोदर झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, 7 मे ते 11 ते 12 मे पर्यंत राज्यामध्ये अवकाळी पाऊस हा पुन्हा असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये वातावरण ढगाळ राहील. असा कोणताही एक जिल्हा राहणार नाही की जिथे पाऊस नाही. संपूर्ण राज्यामध्ये पावसाळी वातावरण असेल. कारण काय आहे तर वाढलेलं तापमान कमी करण्यासाठीच निसर्गाची ही अशा प्रकारची देणगी असते. परंतु यावेळेसच्या पावसाला मी नुकसानकारक पाऊस हा म्हणू शकत नाही, कारण या पावसाची सगळ्यांनाच अतिशय गरज आहे. सगळेच या पावसाची अतिशय वाट पाहतायत, कारण हा पाऊस जो आहे तो तापमान कमी करेल आणि अनेक भागात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न बनलेला आहे तो काही अंशी मिटेल. तर मुंबई असेल, मुंबईची उपनगरं, त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, संपूर्ण कोकण या भागात 7 मे ते 11 मे हा संपूर्ण स्वरूप जो अवकाळी पाऊस आहे तो मुसळधार स्वरूपाचा असू शकतो काही जिल्ह्यात, तर काही जिल्ह्यात गारपीट आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो. तर शेतकऱ्यांनी यावेळेस आपल्या पिकांचं जे काही संरक्षण आहे ते योग्य प्रकारे करून घ्यायचं आहे. जर आपला भाजीपाला, काकडी असेल, टोमॅटो असेल तर यांना थोडासा पाऊस चालत नाही. तर अशा वेळी शेतकऱ्यांनी भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानं अगोदरच प्रिव्हेंटिव्ह फवारणी करून घ्यायची आहे. त्यासाठी काय लागेल, जी आमची हेल्पलाईन आहे किंवा आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे आपण त्याला कॉल करू शकता. ज्या आपल्या शंका आहेत त्याचं निरसन करू शकताय. धन्यवाद.